बोला ते या पाहुण्याला साखरेला पैसे नाही आणि हो न हान करू राहिले.
अगं जाऊ दे, त्यांच्या काय आमच्याच नाटक आहे, कुठं त्यांच्या मनावर घेते, जाऊ दे.
पण मला जरा वेगळंच वाटलं बरं का पाहुण्याचं, काहीतरी गोंधळ दिसतोय मला.
हा गेले घास कापायला पण ते.
हा, गेले बरं का, पण लई सुशिक्षित मारित होते. हो हा कापतो कापतो घास असं बोललं का काही येतं पाहुण्याला?
सासूबाई माऊलीला घास कापायला लावला तुम्ही माऊलीला. अहो तुम्ही ओळखलं नाही, एक लाखाचा मालक आहे माऊली. आज तुम्हाला इथं घास कापताना दिसतोय, पण उद्या बीएमडब्ल्यू दिसन. पण मी मागं पळायला लावीन. हा सासूबाईला आणि योगीला आहे ना, मी मागं पळायला लावीन गाडीच्या मागं. मग ती बीएमडब्ल्यू राहीन, मग तिच्यात मी बसणार. बटनावर काचा खाली, बटनावर नाही त्याला वर पण खोलायचं राहतंय, त्याचं वर टोकडं खोलल्यावर असं पाहिजे मी मागं. असं पाहिल्यावर मला सासूबाई पळताना दिसत्यान, जावई येऊ द्या मला, जावई येऊ द्या. आज सासूबाईला पण नाही, योगीला पण घेणार नाही. पण मामाला काय करावं गड्या, आईला मामाला घ्यावा लागेल राव, कारण मामा बिचारे माझ्या कोणाच बोलते कायम. मामाला घेईन आणि याला लगेच ड्रायव्हरला सांगेन, ड्रायव्हर डामट बीएमडब्ल्यू का गाडी काय निसती निसती विमानावर सुद्धा भंग गोइंग टू गोवा. अरे वा, आता घास कापायला जीवर येऊ राहिले असं वाटलं मी बीएमडब्ल्यू मध्येच बसेले. कापा माऊली घास, पण आज नाही तर उद्या पण बीएमडब्ल्यू मध्येच बसणार. माऊली माऊली सर म्हणते लोक मला, माऊली सर.
असं काय करतो गाडी चालवली आणि
काय ते पाहुणे माझ्या
हो मावशी, तुम्हाला माहित नाही का तुमच्या गावाला लॉटरी लागली?
काय लॉटरी लागली? लॉटरी लागली?
हा, माहित नाही का? सांगितलं नाही का?
ऐ, ऐ, किती पैसे लागली का?
एक लाख रुपयाची.
बाबा बाबा एक लाख रुपयाची. मला कळायलाच होतं, मला काहीतरी फॉल्ट वाटत होता. पाहुणा उगाच नाही हा हा हो हो करीत होता. हे खरंय का ग? खरंच आहे का?
हा, म- मला रस्त्याला भेटले होते, विचारित होते लॉटरी.
तुला नक्की माहिती आहे का? पण माहिती आहे ना?
हा.
हा, बरोबर झालं बाई. अगं बाई काय विचार पुढे
बरं झालं सांगायला आली, त्यांनी आपल्याला सांगितलं नाही.
हा.
मी काय म्हणते आता तुम्ही दोघं जण ध्यान देऊ नाही का? हा बा अजिबात पाहुण्याला कुणी काही बोलू नका. पाहुण्याच्या पुढं पुढं करा म्हणजे सारा पैसा आपल्या तिघाच्या हातात येईल. पाहुण्याला पण म्हणू नका पाहुण्याला का आम्हाला माहित झालं म्हणून, जसं आपल्याला काही माहितच नाही. ए, किती पैसे लागली का?
एक लाख रुपयाची.
बाबा बाबा एक लाख रुपयाची. मला कळायलाच होतं, मला काहीतरी फॉल्ट वाटत होता. पाहुणा उगाच नाही हा हा हो हो करीत होता. हे खरंय का ग? खरंच आहे का?
हा, म- मला रस्त्याला भेटले होते, विचारित होते लॉटरी.
तुला नक्की माहित आहे का? पण माहिती आहे ना?
हा.
हा, बरोबर झालं बाई. अगं बाई काय विचार पुढे
बरं झालं सांगायला आली, त्यांनी आपल्याला सांगितलं नाही.
हा.
मी काय म्हणते आता तुम्ही दोघं जण ध्यान देऊ नाही का? हा बा अजिबात पाहुण्याला कुणी काही बोलू नका. पाहुण्याच्या पुढं पुढं करा म्हणजे सारा पैसा आपल्या तिघाच्या हातात येईल. पाहुण्याला पण म्हणू नका पाहुण्याला का आम्हाला माहित झालं म्हणून, जसं आपल्याला काही माहितच नाही. आपलं चालू आहे बाबा. पाहुण्याला शेण उचलू द्यायचं नाही बरं का, सारं काम आपण करा.
हा
पाहुणे पुढं हा बाई चांगलं चांगलं काहीतरी खायला कर. आपलं जाऊ दे, आपल्याला चटणी मिरची कर पाहुण्याला काहीतरी चपचपीत कर, मस्त तेलाची चपाती कर पाहुण्याला.
बरोबर. हा
मी सांगायचं तुम्हाला पाहुणं जर शेण उचलायला लागलं काय काय टोकर घ्यायची हातातून, आणि आपण म्हणता का मग आपण शेण उचले मी उचली ते तुम्ही उचलायचं, दोघून दोघांनी उचली जाऊ. पाहुण्याला काही काम करू देऊ नको आता.
नाही नाही, मी काही काम करते, मी घास कापिते. अगं त्यांना असं गोड गोड बोलून त्यांच्याकडून दागिने करून घेते.
हा तुला दागिने करू आपण.
ए शेण तुम्ही उचला, मी काय असं लाबाड बोलणार नाही.
मग तुम्ही हे नाही का दोन पैसे वाटा नाही लागत का?
मला नाही लागत पैसे.
बरं आहे का आता यांचं वालं नाही लागत तर घेऊ नका, पण त्या पाहुण्याला काही म्हणू नका. आम्हा.
आम्ही काही नाही म्हणत, तुम्ही शेण उचला बरं पटकन.